एखाद्या मंत्र्यांची बायको जर येऊन तुम्ही तिला सगळे सिक्युरिटी द्या मॅडम एक मिनिट शांत मॅडम एक मिनिट भिक्खू संघाला म्हणे संगदान करण्यासाठी इथं परमिशन नाही इथं जय भीम आले आले का त्यांना व्हिडिओ बनवायला परमिशन नाही त्यांना फोटो काढायला परमिशन नाही इथं जर कोणते मनुवादी आले तर हे लोक त्यांना परमिशन देतात त्यांच्या समजेव चमच्यासारखी फिरतील प्रॉपर्टी आहे का व्यक्ती बाबासाहेबांच्या लेकराची प्रॉपर्टी आहे आमच्या बापाची प्रॉपर्टी आहे आमचा आम अधिकार आहे इथं कोणा मनुवाद्याचा अधिकार नाही इथं आणि आमच्या समाजावर कलंक ते लोक आर एस एस चे पिल्ले आहेत यांना आजमधून जे भेटते की नाही यांच्या ढेऱ्या फुगतात यांचं पोट भरते यांना समाजाशी काही लेन देण नाही जे भिमालची प्रॉपर्टी आमच्या बापाची प्रॉपर्टी आहे कोणी मैता लाल रोखू शकत नाही कमिटी नाही तर तुम्हाला कोण चमचेपणा करायला कमिटी